G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बिडकीन चितेगाव रोडवर सहयोग नगर जवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याने तिघे जखमी तर 26 वर्ष एका तरुणाचा मृत्यू. बिडकीन चितेगाव रोडवर सहयोग नगर जवळ दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेदरम्यान दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली आहे. या धडकेत तिघे जण जखमी तर एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली प्राथमिक माहिती अशी की तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत बिडकीन चितेगाव रोडवर असलेल्या सहयोग नगरजवळ MH 20 FB 7564 क्रमांकाच्या दुचाकीची MH 20 DG 8933 क्रमांकाच्या दुचाकीला दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेच्या दरम्यान समोरासमोर धडक झाली. या धडकेत किरण भास्कर हाडे, राहणार डिलक्स पार्क, नितीन गोरखनाथ मोरे, वय 25 वर्ष व त्याचा भाऊ, राहणार दिवाण नगर, बिडकीन असे तिघे जण गंभीर जखमी झाले असून पवन लक्ष्मण घुगे, वय 26 वर्ष, राहणार सुदर्शन शाळा परिसर, बिडकीन या तरुणाला गंभीर जखमी बेशुद्ध अवस्थेत बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वेद पाठक यांनी पवन यास तपासून मयत घोषित करून सदरील घटनेची माहिती बिडकीन पोलिसांना देण्यात आली. मयत तरुणाचे शवविच्छेदन हे 4 मे रोजी सकाळी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून दुःखद वातावरणात मयत तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.